मुश्रीफ यांनी महायुतीची बैठक घेतल्यानंतर आता सतेज पाटील यांनी सुद्धा इंडिया आघाडीची बैठक घेतली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिन्ही पक्षांमध्ये खलबत होणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील उमेदवारीसाठी तिन्ही पक्षांचा आग्रह आहे. येत्या आठ ते दहा दिवसांमध्येच सर्व चित्र क्लिअर होणार आहे.
थांबा.
दोन्ही नावं.
अरे बूम जरासं खाली घ्या की. साहेब, बैठक बैठक नुकतीच पार पडलेली आहे. काय झालं या बैठकीमध्ये?
नाही, कोल्हापूरमध्ये इंडिया आघाडी म्हणून आम्ही एकत्र बसतच असतो, परंतु सुदैवानं काल आदित्य ठाकरे जे आले असल्यामुळं त्यांच्याबरोबर कोल्हापुरातले स्थानिक इंडिया आघाडीची बैठक झाली आणि त्यामध्ये मॅनिफेस्टोमध्ये काही विषय यावेत का किंवा एकूणच लोकसभा आणि विधानसभेच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं पुढे जावं या संदर्भात अत्यंत चांगली चर्चा झाली. काही सकारात्मक सूचना काही घटक पक्षांच्या लगत मनरेगाच्या बाबतीत असतील, शिक्षणाच्या बाबतीत असेल आणि मला वाटतं एक चांगली पॉझिटिव्ह चर्चा आज आम्हाला या बैठकीमध्ये झाली. Thank you.